सर्वोच्च न्यायालयाने आधार कार्ड हे जन्माचा पुरावा म्हणून मान्य नाही असे म्हटले आहे. जस्टिस संजय करोल आणि जस्टिस उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने यासंबंधीचा निकाल दिला आहे. मृत व्यक्तीचे वय ठरवण्यासाठी आधार कार्डवर उल्लेख करण्यात आलेल्या जन्मतारखेऐवजी शाळा सोडल्याचा दाखला हा ग्राह्य धरावा असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयात मोटार अपघात संबंधीचा दावा आहे, ज्यामध्ये नुकसान भरपाई म्हणून 19,35,400 रुपये भरपाई देण्याचा निर्णय दिला गेला. मेहरबान उच्च न्यायालयाने ही रक्कम कमी करून 9,22,336 रुपये केली. अपघातात ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळेस असलेले वय ठरवण्यासाठी आधार कार्डवर असलेल्या जन्मतारखेचा उल्लेख ग्राह्य धरला होता. त्यानुसार मृत व्यक्तीचे वय 47 धरले होते आणि उच्च न्यायालयाने भरपाईची रक्कम निम्मी केली होती. उच्च न्यायालयाने दिलेल्या या निर्णयाला आव्हान देत याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. यावेळी आधार कार्डवरची जन्मतारीख आणि त्यानुसार ठरवण्यात आलेले वय चुकीचे असल्याचे निरीक्षण नोंदवले. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्याचे मृत्यूसमयी वय 45 होते. मध्य प्रदेश न्यायालयानेही हे मान्य केले आहे की जेव्हा वय निश्चित करायचे असेल तेव्हा आधार कार्ड हा जन्माचा पुरावा मान्य करता येणार नाही. नवदीप सिंह विरुद्ध पंजाब राज्य आणि इतर यांनीही आधार कार्ड हे वय निश्चितीसाठी पुरावा ग्राह्य धरता येणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील एका प्रकरणात बॉम्बे हायकोर्टाने आधार कार्ड हे जन्मतारखेसाठी ग्राह्य धरू नये. गुजरात न्यायालयाने देखील एका प्रकरणात शाळा सोडल्याचा दाखला हाच जन्मतारखेचा पुरावा म्हणून ग्राह्य धरावा, आधार कार्ड नाही असा निर्णय दिला आहे.